रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
काँग्रेसच्या लॉयल कार्यकर्त्याला अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी राहुलजी, सोनियाजी सर्वांनी मिळून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. आज त्यांनी पदभार ग्रहण केलेला आहे. एक चांगले आणि कर्मठ कार्यकर्ते आहेत आणि आम्हाला सर्वांना विश्वास आहे की येणाऱ्या कालामध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला बळकट करण्यासाठी, काँग्रेसला मजबूत करण्यासाठी ते प्रयत्न करतील आणि आमच्या सर्वांचा सहभाग आणि समर्थन आणि सपोर्ट, ताकद त्यांच्यासोबत राहील. लव जिहाद काय आहे? लव जिहाद आहेतच कुठे? लव जिहाद नावाचा प्राणी कुठे आहे? लव जिहाद नावाची हे फक्त दुष्प्रचार करून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा एक कट आहे, एक प्रयत्न आहे, जो भारतीय जनता पार्टी नेहमी या देशामध्ये करत असतो, त्याचा एक भाग आहे.